तर पी एम ई मानसिक रोग नाही आहे. तुम्हाला इंटरनेटवर, यूट्यूबवर, क्लिनिकवर खूप सारे मानसिक विशेषज्ञ, सायकॅट्रिस्ट हे सांगत सुटलेत की पी एम ई मेंदूचा आजार आहे, मानसिक रोग आहे. ही एक खूप मोठी मिसकन्सेप्शन आहे, मिथ आहे, गैरसमज आहे. पी एम ई डेव्हलप होतो पेनिसमुळे, पेनिसच्या हार्डनेसमुळे, रिफ्लेक्स मेकॅनिझममुळे, होल्डिंग पॉवरमुळे, सीमन क्वालिटीमुळे. कारण पी एम ई डेव्हलप होतो आणि रुग्ण त्यामुळे फ्रस्ट्रेट होऊन जातो. बऱ्याचशा रुग्णांमध्ये मानसिक रोग डेव्हलप होतात आणि मानसिक रोगाची औषधं खाऊन खाऊन ते मानसिक रोगीच बनून जातात. पण पी एम ई मानसिक रोग नाही आहे. पी एम ई सुरू होतो लिंगापासून आणि संपतोही लिंगाकडे. जर तुम्हाला पी एम ई ठीक करायचं आहे, जर शीघ्रपतन ठीक करायचं आहे आणि तुमचा कंट्रोल तुम्हाला परत मिळवायचा आहे, तर मानसिक उपचाराने नाही, एक्सरसाइज, कीगल्स, मसाज आणि ट्रिपल थेरपी ज्याला म्हणतात त्याने तुम्हाला फायदा होईल. तर सेकंडरी पी एम ई म्हणजे असा पी एम ई जो मोठ्या वयामध्ये डेव्हलप होत जातो, तो डेफिनेटली दुसऱ्या एखाद्या आजाराबरोबर डेव्हलप होत असतो. तर प्रायमरी पी एम ईला बाजूला ठेवूया. सेकंडरी म्हणजे एक रुग्ण होता, तो चांगला होता आणि आता या वयात येऊन त्याला अर्ली डिस्चार्जचा प्रॉब्लेम होतोय. आणि सेकंडरी पी एम ईबद्दल सांगायला गेलं तर नॉर्मली हा तीन कारणांनी होत असतो. पहिला आहे डायबिटीज. तर डायबिटीजच्या रुग्णांमध्ये, ज्या रुग्णांमध्ये शुगर आहे त्यांना इरेक्टाईल डिस्फंक्शनसोबत पेनिसच्या नसा, पेनिसच्या सेन्सरी नसाही खराब होतात आणि खूपशा डायबिटीज रुग्णांमध्ये अर्ली डिस्चार्जचा प्रॉब्लेम डेव्हलप होतो. दुसरा आहे हॉर्मोनल. जर तुमची टेस्टोस्टेरॉन लेवल डाऊन आहे, त्यामुळे सिमन क्वालिटी खराब झाली आहे, सिमन पूर्णतः गाढं नाही आहे, त्यामुळे तुम्हाला व्यवस्थित इरेक्शन येत नाही आहे, तुमच्या पेनिसमध्ये जी ट्रोफी होते, पेनिसमध्ये श्रिंकेज येत आहे, त्यामुळेही रुग्णांमध्ये पी एम ई डेव्हलप होत असतं. तिसरं आहे इरेक्टाईल डिस्फंक्शन. तर नॉर्मली ज्या रुग्णांमध्ये हार्डनेस कमी व्हायला लागतं त्या रुग्णांमध्ये हळूहळू प्री मॅच्युअर इजॅक्युलेशनही डेव्हलप होऊ लागतं आणि काही रुग्णांमध्ये ईडीच्या सोबतच पी एम ई सुद्धा आढळतं. आणि जर तुम्ही या आजारांचा इलाज केलात, शुगर ठीक केली, हार्मोन्स ठीक केले, इरेक्शन बेटर केलं, तर सोबतच तुम्हाला शीघ्रपतनमध्येही खूप चांगलं इम्प्रूव्हमेंट मिळत असतं. तर पी एम ई तुमच्या पार्टनरवर नक्कीच अवलंबून असतं, कारण सेक्स जो आहे तो नॉर्मली दोन व्यक्ती म्हणजे एका कपलमध्येच होत असतो. Husband wife, girlfriend boyfriend, friend partner. तर यामध्ये बऱ्याचदा बरेच पेशंट येतात आणि सांगतात की आम्हाला घरी किंवा वाईफबरोबर पी एम ई होत नाही आणि आम्ही जेव्हा बाहेर जातो किंवा दुसऱ्या कुठल्या पार्टनरला भेटतो तर पी एम ई होतं. काही म्हणतात की मला एका गर्लफ्रेंडबरोबर पी एम ई होत नाही, एका गर्लफ्रेंडबरोबर पी एम ई होतं. काही म्हणतात की आम्ही खूप लांब राहतो आमच्या वाईफपासून, आम्हाला महिन्यातून एकदाच भेटत असू तर पी एम ई होतं, रेग्युलरली सेक्स करत असू तर पी एम ई होत नाही. तर शीघ्रपतन डिपेंड करतं की तुमचं तुमचं अराउजल.
किती स्ट्रॉंग आहे. जर तुमचं अराउजल खूप स्ट्रॉंग आहे, तुम्ही खूप दिवस सेक्स केला नाही आहे, तुम्हाला सेक्सची खूप इच्छा आहे, तेव्हा बऱ्याचदा पहिल्या एक किंवा दोन वेळेला पी एम ई होऊ शकतं. जर तुम्ही एखाद्या मुलीबरोबर first time, second time, third time sex करताय आणि तुम्हाला खूप जास्त उत्तेजना येते आहे, तेव्हाही तुम्हाला अर्ली स्टेजमध्ये पी एम ई होऊ शकतं. जर एखादी पार्टनर आहे जिची योनी खूप टाईट आहे आणि तुमचं पेनिस खूप फ्रिक्शन निर्माण करतंय आणि खूप जास्त त्यात सेन्सेशन येत असेल तर त्यामुळेही पी एम ई होऊ शकतं. या उलट जर तुमची वाईफ आहे जिला दोन तीन मुलं झाली आहेत आणि जिची वजायना तितकीशी टाईट नाही आणि तितकंसं स्टिम्युलेशन मिळत नाही आहे, तर डेफिनेटली तुमची पार्टनर कॉपरेटिव्ह आहे आणि तुमच्या पार्टनरला वाटतंय, जर फिमेल पार्टनरला वाटलं तर बऱ्याच प्रमाणात तुमचं स्टिम्युलेशन कंट्रोल करू शकते, तुमच्या पी एम ईमध्ये तुमची मदतसुद्धा करू शकते. तर शीघ्रपतनाच्या बाबतीत समाजात खूपसे कॉमन मिसकन्सेप्शन्स आहेत. शिवाय सेक्शुअल रोगांच्या बाबतीत समाजात खूपसे मिसकन्सेप्शन्स आहेत. काही म्हणतात की सीमन पातळ झाल्यामुळे पी एम ई होतं, जे कम्प्लिटली चुकीचं आहे. सीमन क्वालिटीचा डेफिनेटली पी एम ईमध्ये रोल आहे, पण सीमन पातळ झालं म्हणून डिस्चार्ज होतं हे कम्प्लिटली फॉल्स मिसकन्सेप्शन आहे. काही म्हणतात जे शीघ्रपतन आहे तो एक मानसिक रोग आहे, एक आजार आहे जो कधी ठीक होत नाही. शीघ्रपतन मानसिक आजार नाही आहे. शीघ्रपतन एक हॅबिट आहे जी तुम्ही डेव्हलप केली आहे, जी तुम्ही ठीक करू शकता. हॅबिट म्हणजे स्विमिंग, सायकलिंग. तुम्ही स्विमिंग करताना इनिशियली जसे स्ट्रोक लावणं शिकता तसेच तुम्ही स्ट्रोक लावत राहता. जर तुम्ही गाडी चालवताना क्लच आणि ब्रेक जसे शिकता तसेच तुम्ही चालवत राहता अनकॉन्शियसली. तर जर तुम्ही अर्ली एजमध्ये मास्टरबेशन करून तुमचे रिफ्लेक्सेस खराब करून घेतले तर बऱ्याचदा आयुष्यभर तुम्ही तशाच प्रकारे डिस्चार्ज करत राहता. तर पी एम ई एक आजारपणापेक्षा एक हॅबिट आहे जे तुम्ही चेंज करू शकता, ठीक करू शकता. मग म्हटलं जातं की P M E, premature ejaculation आणि इरेक्टाईल डिस्फंक्शन बाबतीत खूपसे मिसकन्सेप्शन्स आहेत. बऱ्याच लोकांना वाटतं की जे शीघ्रपतन आहे ते फक्त तेवढंच होत नाही, सोबत इरेक्टाईल डिस्फंक्शनही होतं. असं नाही आहे. खूपसे रुग्ण असे आहेत ज्यांना फक्त शीघ्रपतन होतं, ज्यांना इरेक्टाईल डिस्फंक्शनचा काही प्रॉब्लेम नसतो आणि त्यांचाही प्रॉपर इलाज पॉसिबल आहे आणि होऊ शकतो. तर आता आपण पाहिला एपिसोड वन आणि एपिसोड वनमध्ये आम्ही बऱ्याच प्रमाणात प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनचे सगळ्यात कॉमन क्वेश्चन्स आन्सर केलेत. तुम्हाला या एपिसोडमधून कळलं असेल की प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन एक हॅबिट आहे, आजार नाही आहे, हा कोणताही मानसिक रोग नाही आहे. हे इजॅक्युलेशन दोन प्रकारचं असतं, प्रायमरी, सेकंडरी. हे आयुष्यभर होऊ शकतं किंवा वयोमानानुसार डेव्हलप होत जातं. हे खूपशा आजारांचा भाग असतं आणि खूपसे आजार बरे झाल्यावर हेही बरं होतं. प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनमध्ये तुमच्या वाईफचंही तेवढंच देणं घेणं आहे आणि पार्टनर सपोर्टिव्ह असेल तर खूपसे रुग्ण पार्टनरच्या मदतीनेच प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनवर कंट्रोल मिळवतात. सगळ्यात मोठं मिसकन्सेप्शन आहे की शीघ्रपतन प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनचा इलाज नाही आहे, असं नाही आहे. प्रॉपरली जर हा आजार समजून घेतला आणि एका चांगल्या एन्ड्रॉलॉजिस्टला दाखवलं गेलं तर तो तुमचा आजार समजून एक चांगला इलाजही देऊ शकतो. तर एपिसोड वन समजला असेल, आवडला असेल तर याला प्लीज लाईक करा आणि एपिसोड टू.
लिंक मी इथे दिली आहे, ती तुम्ही नक्की पहा, कारण त्या एपिसोडमध्ये तुम्हाला या आजारपणाशी कसं लढता येईल, कसं जिंकता येईल, या आजारपणाचे काय काय लेटेस्ट उपचार अवेलेबल आहेत त्याविषयी आपण बोलू शकतो. तर please subscribe my channel, like my videos, share with your friends. आणि जर तुम्हाला काही डाऊट असेल तर मी तुम्हाला व्हॉट्सअपवर, ईमेलवर, फेसबुकवर किंवा इंस्टाग्रामवर आणि क्लिनिकमध्ये तर अवेलेबल आहेच. Thank you so much. Take care.